आगामी निवडणुकीत इंडिया आघाडीने त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल आभार मानण्यासाठी ही भेट होती. या भेटीदरम्यान काँग्रेस नेते आणि खासदार सय्यद नसीर हुसेन, महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, आमदार अस्लम शेख आणि ज्योती गायकवाड उपस्थित होते. या भेटीनंतर उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार बी. सुदर्शन रेड्डी यांनी उद्धव ठाकरे यांच्यासह पत्रकार परिषदेला संबोधित केले. त्यावेळी ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे, संजय राऊत, अनिल देसाई तसेच शरद पवार यांच्या पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड हे देखील उपस्थित होते. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसो गोरड. संपर्क 9765728337.